नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य ओपनचा खासदार केसरी मैदान पिंपळघर भिवंडी येथे संपन्न झाला आहे. या मैदानात मित्रांनो गटाला काटाकीर लढती झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला सुद्धा काटाकीर लढती बघायला भेटल्या. मित्रांनो, अं, जे प्रेक्षक आले आहेत त्यांना त्यांना मित्रांनो एकच विनंती आहे की अं, मैदानामध्ये फाटीमध्ये येऊ नका, मैदान बॅरिगेटच्या मागूनच बघा. कारण मित्रांनो मुख्य प्रा मुख्य प्राणी आहेत, बैलांना पाळायला मित्रांनो खूप प्रॉब्लेम होतो. तर ही एक विनंती आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आज सेमी क्रमांक आठमध्ये अ, एक काटाकीर लढत झाली. मन्या आणि त्याच्या मन्या योगी विरुद्ध bakasur आणि बब्या डॉन. मित्रांनो काटाकीर लढत झाली, परंतु शेवटी निकाल घेतला तो मन्या आणि अ, योगीने. जबरदस्त अशी गाडी पळाली आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो आज अ, आपला सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur तसेच अ, बब्या डॉनची मित्रांनो सेमी आठमध्ये हार झाली आहे. पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो bakasur कमबॅक करेल चांगला आणि टॉपचा. तसेच मित्रांनो जी गाडी फायनलला पात्र झाली त्या गाडीचं सुद्धा मित्रांनो खूप खूप अभिनंदन. आणि बाब्या आणि bakasur मित्रांनो पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो कमबॅक करतील. मित्रांनो मला वाटतंय अ, हीच मान्या आणि योगीची गाडी गट क्रमांक एकोणीसमध्ये मित्रांनो राहुलभाई यांच्या कॉकटेलने सुद्धा चांगली अशी टक्कर दिली होती मित्रांनो मान्या आणि योगीला. अ, आणि मित्रांनो आताही गाडी bakasurच्या सेमीमध्ये सुद्धा लागली होती, चांगली गाडी पळाली. तर या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो अ, आज अ, bakasurची मथुर तसेच मित्रांनो सोन्याची सुद्धा सेमीला हार झाली. या सर्व नंदींना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा आणि जे नंदी जिंकले त्यांनासुद्धा फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सोनारपाड्याचा सोन्या मित्रांनो खूप दिवसांनी आपला प पालताना मित्रांनो आज दिसला, त्याच्यामुळे खरंच सोन्याप्रेमी खूप आनंदात असतील. अं, तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.